सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, बऱ्याच ताईंना माता लक्ष्मीची मी सेवा सांगितलेली आहे आणि त्या सेवा बऱ्याच ताई करतायत आणि त्यांच्यासुद्धा आयुष्याचं कल्याण होते. म्हणजे कसं असतं की तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतात किंवा धनधान्याची कमी असते किंवा पैसा टिकत नाही, तर अशा वेळी बघा माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करा. तर माता लक्ष्मीचे आवडते प्रिय म्हणजे माता लक्ष्मीला आवडणारे प्रिय असणारे रत्न, त्यांचं धन, त्यांची सेवा, त्यांचं प्रिय फूल किंवा त्यांची मनोभावी सेवा करा. जर काहीच नसेल तर फक्त माता लक्ष्मीचं तुम्ही जपसुद्धा करू शकता, कारण माता लक्ष्मीच्या सेवेने बरेचसेच आपले जे प्रॉब्लेम असतात ते चांगले म्हणजे सुरळीत मार्गी कामं लागतात किंवा बऱ्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे सेवा असते. तर ज्या त्या देवाची ज्या त्या प्रॉब्लेमनुसार सेवा करा. आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा खूप काही तंगी आहे आयुष्यामध्ये पैशा पाण्याची, त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीची प्रभावी सेवा करायची आहे. तर ही सेवा मी तुम्हाला माहिती आहे प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी करते आणि ज्या ताईंनी केलेली आहे त्यांना सुद्धा ह्या सेवेचा खूप चांगला असा अनुभव आणि रिझल्ट मिळालेला आहे. तर बघा, काही गोष्टी वास्तुशास्त्रानुसार पण आम्ही तुम्हाला सांगत असतो. तर माता लक्ष्मीची सेवा ही खूप प्रभावी आणि खूप प्रभावशाली आणि खूप उच्च कोटीची जी आहे ती मी करते. जसं की माता लक्ष्मीचं आवडतं अत्तर म्हणजे गुलाब, मोगरा. त्याच्यानंतर बघा श्रीयंत्र लावण्यासाठी तुम्हाला पारिजातकचं अत्तर असतं ते लावायचं. म्हणजे कसं भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र. तर श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्हाला प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी कुमकुमार्चन करायचं आहे. बऱ्याच ताई म्हणतात की शीतलताई आम्हाला श्रीसूक्त हे संस्कृतमध्ये जमत नाही, तर तुम्ही मराठीमध्ये पण पोथी मिळते श्रीसूक्ताची, ती तुम्ही घेऊ शकता. पण काही असा वर्ग आहे ज्या माझ्या प्रिय काही ताईंनो काही मावशींनो तुम्हाला जर जमतच नसेल तर तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा, जसे की ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणा आणि तुम्ही ती सेवा करा. तर बघा आज सुद्धा मी सेवा केलेली आहे, तुम्हाला दाखवते की सेवा कशी करायची, काय करायची. आणि हो, माता लक्ष्मीची शुभचिन्ह असणारी रांगोळी नक्की काढा, कारण ती आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता घेऊन येते आणि घरामधलं वातावरण आहे ते मंगलमय आणि छान वाटतं. तर बघा सेवा केलेली आहे. तर बघा अभिषेक फूल तोडते माता लक्ष्मीसाठी बाहेरचं जास्वंदाचं. तर जास्वंदाचं फूल प्रत्येकाने घालायचं आहे माता लक्ष्मीला. आणि म्हणजे लाल कोणतंही घाला, जास्वंद घाला, गुलाब घाला, कमळ घाला, म्हणजे माता लक्ष्मीचं प्रिय फूल त्यांना नक्की वाहा त्यांच्या पूजेमध्ये. तर बघा श्रीयंत्रासाठी पण लाल फुलच ठेवायचं आहे तुम्हाला. तसंच भगवान विष्णूंचं प्रिय पिवळं फूल पण तुम्ही ठेवू शकता. तर अशी माता लक्ष्मीची खूप छान सुंदर अशी सेवा आहे, प्रत्येकाने मनोभावे करा, तुम्हाला अनुभव आणि प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर आज मी खूप सुंदर अशी सेवा मांडलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. कारण कसं आहे, ज्या सेवेतनं मला फरक पडतो तीच सेवा मी तुम्हाला सांगत असते.
तसंच बघा ही माता लक्ष्मीची खूप सुंदर अशी मी सेवा केलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळे शुभचिन्ह आहेत. तर बघा हे कमळाचं फूल काढलेलं आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी इमेजेसमध्ये ही रांगोळी मिळते आपल्याकडं, साचा मिळतो. तर महालक्ष्मीचा मी रांगोळी काढली. तसंच बघा हे कमळाचं, म्हणजे तुम्हाला जर रांगोळ्या घ्यायच्या तर स्क्रीनशॉट घ्या. कमळाचे दोन फुलं आहेत बरं का, दोन प्रकारची फुलं आहेत. हा वेगळा कमळ आहे आणि हा वेगळा कमळ आहे. तुम्हाला जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तसंच बघा सरस्वती रांगोळी म्हणजे ती सुद्धा शुभ मानली जाते. त्याच्यानंतर बघा मी लक्ष्मीची पण रांगोळी काढलेली आहे आणि लक्ष्मी मातेची बघा ही पाऊलं आहे ती सुद्धा मी काढलेली आहे. तुम्ही सुद्धा ही लक्ष्मी मातेची पावलं काढू शकता. तर अशी सुंदरशी रांगोळी मी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यांचे प्रिय असणारे ब्राऊन कलरच्या कवड्या, तसंच बघा गुंज, त्याच्यानंतर बघा केसर, गोमती चक्र, पिवळ्या कवड्या आणि कमळगट्टा मणी हे माता लक्ष्मीला प्रिय असतं. तसंच बघा जे कमळगट्टा मणी जे आपण सेवेत ठेवतो ना त्याला थोडंसं तूप लावायचं. माता लक्ष्मीला तूप फार प्रिय आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तसंच बघा मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्ही सुद्धा आपल्याकडून काही ताईंनी चांदीचा, काही ताईंनी पितळेचा, म्हणजे ज्याला जसं शक्य असेल तसे त्यांनी त्यांनी कुंचन ऑर्डर केलेली आहे. तर हा माता लक्ष्मीची सेवा मी करते. आर्थिक आवक किंवा आपल्या घरातले जे काही पैशाचे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी माता लक्ष्मी फूल टाकलं बघा. तर बघा हा असा धनलक्ष्मी कुंचन आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तो ऑर्डर करू शकता, तुम्हाला हा घरपोच मिळेल. तर आणि खूप सुंदर अशी सेवा आहे. माता लक्ष्मीची प्रिय म्हणजे हळद माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही सेवेत ठेवाल तेव्हा हळकुंड ठेवा. तसंच बघा माता लक्ष्मीला मी नैवेद्यासाठी गूळ फुटाण्याचा असा छानसा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर गूळ फुटाणे बघा हे शंखचक्र गदा असणाऱ्या मी चांदीच्या वाटीमध्ये ठेवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा असा नैवेद्य ठेवा. त्याच्यानंतर बघा तुपाची वात न चुकता लावायची आहे बरं का. तुपाची जी वात आहे ती न चुकता लावायची आहे. तुपाचा एकतर दिवा लावा, कारण माता लक्ष्मी किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुपाचा दिवा आपल्या घरात लावायचा आहे. तसंच बघा चांदीचं निरांजन आहे, चांदीचं निरांजन आहे. त्याच्यानंतर बघा खूप सुंदर अशी मी लक्ष्मी पदम म्हणून एक रांगोळी आहे आपल्याकडं, ही शुभचिन्हाचीच आहे, ही सुद्धा आपल्याकडे मिळते. तसंच बघा आदिमाया आदिरूपामध्ये मी आईसाहेबांची सुद्धा पूजा केलेली आहे. तुम्ही तर बघताय बऱ्याच ताईंनी आदिमाया आदिरूपामध्ये आईसाहेबांची मूर्ती खरेदी केली आहे आपल्याकडून आणि छान अशी त्या सेवा करतायत. तसंच बघा बऱ्याच ताई विचारतात की तर बघा हा एक असं ह्याला कुंचा म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये बघा मी भगवान कुबेरांची मूर्ती ठेवलेली आहे. तर ही सेवा झाली की मी ह्यातलं धन आणि मूर्ती वगैरे म्हणजे ह्यात मी सोनं चांदी माझ्याकडे जे जे काही धन रत्न आहेत ते मी ह्याच्यामध्ये रोज नित्यनेमाने टाकते. आणि बघा ह्याला सुद्धा अलंकारित करायचे असे मी ह्याच्यामध्ये पैसे, हे बघा असे पैसे किंवा असे भरपूरसे असे नाणे वगैरे ह्याच्यामध्ये मी ठेवलेले आहे, धन टाकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की आपल्या कमाईचा काही भाग रोज 5 रुपये टाका, रोज 10 रुपये टाका, काही टाका, पण ह्याच्यामध्ये पैसे टाकायचे आहेत आपल्याला.
तर असं मी ह्याच्यामध्ये पैसे ठेवत असते. आणि हे धन असतं ते काय करायचं हे पण सांगितले तुम्हाला. जसं की तुम्ही चांगल्या कार्यासाठी वापरा, म्हणजे अन्नदान करा किंवा माता लक्ष्मीचे एखादी चांदीची वस्तू किंवा त्यांना आवडणाऱ्या कोणत्याही वस्तू घ्या. आणि तसंच बघा ही एक चुनरी आहे लाल कलरची, ही सुद्धा ह्याला असं बांधून आपल्या कपाटामध्ये ठेवायचं आहे. तर प्रत्येकाला मी सेवा सांगितली, बऱ्याच ताईंनी केली आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. तसंच बघा हा जो दिवा आहे म्हणजे दिव्याने ह्याला अगरबत्ती पण लावू शकता आणि जे सगळे आपले घरातले आपण दिवे जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा ह्या दिव्याने सगळे दिवे असे घरातले लावायचे आहेत. तर हा दिवासुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतो आणि अगरबत्तीसुद्धा तुम्ही ह्याला लावू शकता. तसंच बघा खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे आजची माता लक्ष्मीची. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर मिळालेलंच आहे. बघा माता लक्ष्मी आज पण गजरा दिला, आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद असतोच. कारण कसं असतं, जसं मनोभावे सेवा करता किंवा तुम्ही जेव्हा माता लक्ष्मीला तुम्ही त्यांचं नामस्मरण करता किंवा आपल्या आईला हाक मारता तेव्हा आई आपल्या भक्तांसाठी नक्की येते. तर अशी ही सेवा आहे धनलक्ष्मी कुंचनची. तसंच बघा शुभचिन्ह असणारे हत्तीची सुद्धा रांगोळी काढलेली आहे. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि स्वतः अनुभव शेअर करा. ज्यांनी केले ते कमेंटमध्ये सांगतीलच अनुभव. आणि जे नवीन सेवेकरी आहेत तर तुमच्या आयुष्यामध्ये जर खरंच आर्थिक प्रॉब्लेम खूप असेल तर तुम्ही लवकरात लवकर ह्या सेवेमध्ये या. माता लक्ष्मी जास्तीत जास्त सेवा करा. काहीच नसेल सेवेसाठी तर तुम्ही त्यांचा मंत्र म्हणा, एखादा फोटो माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा घ्या. तर ही फोटो फ्रेमसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच बघा प्रत्येक शुक्रवारी आणि प्रत्येक मंगळवारी अशी छानशी सेवा आईंची करा आणि आईंचा कृपा आशीर्वाद तुम्हीसुद्धा मिळवा. तर बघा खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे माता लक्ष्मीची. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी मेन एंट्रन्स जो आपला मेन दरवाजा असतो तिथं एक तुपाची वात संध्याकाळी रोज लावायची, सकाळी पण लावायची आहे आणि छान रांगोळी काढायची आहे, फुलं टाकायची आहेत. असं सुंदरशी सेवा तुम्हाला माता लक्ष्मीची करायची आहे. आणि बघा अशी परडी आहे, मी मंत्रपुष्पांजली पण करणार आहे पण तुम्हाला दाखवते. आणि घरसुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे बरं का. बघा घराची स्वच्छतासुद्धा फार महत्त्वाची असते, कारण लक्ष्मी माता बघा घरामध्ये तेव्हाच प्रवेश करते जेव्हा तुमचं घर स्वच्छ आणि साफ असतं. अशी रांगोळी पण काढली बघा मी, शुभचिन्ह असणारी हे रांगोळी साचा पण आपल्याकडे आहे. ही मोठी लॉंग बॉर्डर आहे. तसंच बघा कमळ काढलेलं आहे. त्याच्यानंतर बघा हे लक्ष्मी पादम म्हणून एक रांगोळी आहे, खूप सुंदर आहे बरं का. ज्याला हवे आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर तुम्ही करा, कारण स्टॉकमध्ये नसतील तरीसुद्धा बनवून मिळेल. अशी सुंदरशा रांगोळी काढलेल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बघा असं मी इथं पण एक रांगोळी होती, अभिषेकच्या पायाने पुसली गेली बहुतेक. तर बघा हे असं छानसं कमळ काढलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला उंबऱ्याला सुद्धा आपल्या छान असं धूप लावून असं ओवाळून घ्यायचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
त्याच्यामध्ये सुद्धा अशी गुलाबाची फुलं टाकायची आहेत तुम्हाला, तुमच्याकडे जी असतील ती. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 घरामध्ये साफसफाई असणं खूप महत्त्वाचं असतं बरं का. आमची स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे, पण आमचं किचन पण असं क्लीन आणि साफसुथरं असतं. कारण कसं असतं की आपण जशी सेवा करू किंवा जसं आपलं घर असेल तसंच आपल्या घरी माता लक्ष्मी विराजमान असतात. तर आता भाजी करणार आहे आम्ही वाटाण्याची छानशी आणि चपाती पण बनवायची आहे. तर बघा इकडं मावशी भांडी वगैरे धुत आहेत बाहेर. बघा श्रीयंत्राची जी सेवा आहे ती मी सकाळीच केलेली आहे. तर बघा 108 वेळा तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणून त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही कोणताही मंत्र म्हणा. तर बऱ्याचशाच ताईंनो आणि मावशींनो तुम्ही असं म्हणता की आम्हाला लिहिता वाचता येत नाही शीतलताई, पण श्रीयंत्राची सेवा आम्हाला खूप आवडते. तर अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक फूल असं व्हायचं आहे श्रीयंत्राला छान असं लाल कोणतंही गुलाब, जास्वंद, कमळ, कोणतंही फूल तुम्ही व्हा, शेवंती, पिवळं फूल सुद्धा चालतं, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन आहे. तसंच बघा गजांत लक्ष्मी नक्की तुम्ही ठेवा श्रीयंत्राच्या भोवती किंवा लक्ष्मी मातेच्या, कारण गजांत लक्ष्मी हे शुभ मानले जाते किंवा लक्ष्मी मातेला प्रिय आहे, कारण लक्ष्मी मातेचं स्वागत किंवा धनाचा वर्षाव ते करत असतात. त्यामुळं गजांत लक्ष्मींना सुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. त्यामुळं तुम्हाला नसतील गजांत लक्ष्मी तुमच्यावर तर तुम्ही ऑर्डर करा. आपल्याकडे 490 पासून 2000पर्यंत गजांत लक्ष्मी मिळतील. खूप सुंदर अशी ही सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि प्रत्येकाने कृपा आशीर्वाद प्राप्त करा. तसंच बघा तुमच्याकडे जर तुम्ही जेव्हा सोनं आपण वाटत असतो तेव्हा जर सोनं असतं ना ते सुद्धा आपल्या धनामध्ये पेटीमध्ये नक्की प्रत्येकाने ठेवायचं आहे, कारण धनाने धन वाढतं, कारण ह्या सोन्याला खूप महत्त्व आहे, खूप अनमोल आणि मौल्यवान धन आहे. त्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवाच. तसंच बघा तुम्हाला आता दिसणार नाही आहे, मी इथं असं तुळशीच्या काड्या ठेवलेल्या आहेत. बघा तुळशीच्या काड्या, कारण हे माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी आहे. जर तुम्ही तुळशीच्या काड्या फेकत असाल, जेव्हा तुळस मार्केटमधून आणतात तर न फेकता तुम्ही त्याची सेवा करायची आहे, हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि त्या काड्यांची पण सेवा करायची आहे. त्या काड्या पूजा झाली की शुक्रवारी रात्री आपल्या धनाच्या पेटीत, म्हणजे जे हे तुम्हाला दिसतंय ना, ह्याच्यामध्ये त्या काड्या पुन्हा एकदा ठेवायच्या आहेत. आणि बघा तुम्ही असं सेवा करणं अनुभव घ्या, कारण त्या काड्या बघा प्रत्येक वेळी पूजा करायची, प्रत्येक वेळी ठेवून द्यायची आपल्या धनाच्या पेटीत, चांगलं असतं आणि शुभ असतं. तसंच बघा बऱ्याच ताईंनी हे म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी प्राप्तीसाठी एक किट मी बनवून दिलेलं आहे प्रत्येकासाठी. तर बऱ्याच ताईंनी ते किट घेतलेलं आहे आणि त्याच्यात मंत्रसुद्धा आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर ह्याच्यामध्ये लक्ष्मी यंत्रसुद्धा आहे बरं का. तुम्ही जे विचारता ना तो कॉईन, तर बघा ह्याच्यामध्ये लक्ष्मी आणि कुबेर असं यंत्र आहे बघा, हे असा कॉईन आहे हा. आणि ह्याच्याने सुद्धा खूप हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे 108 वेळा. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर जी काही सामग्री तुम्हाला पूजेची मी किट देते ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे पोटलीत किंवा तुम्हाला तुमच्या धनाच्या पेटीमध्ये ठेवायचं आहे. ह्यात सगळे बघा धन आहे, सगळे ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीचे प्रिय असणारे रत्न आहेत. कुबेर लक्ष्मीची ही सेवा आहे आणि हे किट आहे. जर तुम्हाला हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि हे किट आहे ते तुम्हाला घरपोच मिळणार. कारण तुमचं नवीन जर वास्तू असेल तर वास्तूमध्ये सुद्धा ते चांगलं असतं आणि खूप लाभदायी असतं आणि शुभ मानलं जातं. तर बघा अशी आजची माझी धनलक्ष्मीची पूजा झालेली आहे, महालक्ष्मींची पण मी पूजा केलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा अशी छान सेवा करा आणि तुमच्या आयुष्यातले जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते लवकरात लवकर दूर हो, हीच मी आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नक्की भेटू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आई महालक्ष्मी देवी, तुम्ही सर्वांना आशीर्वाद द्या. सर्वांच्या घरामध्ये तुम्ही स्थिर राहा. प्रत्येकाचे जे काही प्रश्न असतात, जसं की आर्थिक प्रॉब्लेम आहे, त्यांच्या घरी पैसा टिकत नाही आहे, आरोग्य ठीक राहत नाही किंवा अनावश्यक खर्च होतो, तो खर्च होऊ नये म्हणून प्रत्येकाकडे तुम्ही तुमची सेवा करून घ्या आणि प्रत्येकाला तुमच्या सेवेचा लाभ मिळू द्या, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. जे सेवेकरी सेवेमध्ये नाही आहेत त्यांनासुद्धा तुम्ही तुमच्या सेवेचा लाभ द्या किंवा त्यांना तुम्ही काहीतरी संकेत देऊन त्यांच्याकडून सेवा करून घ्या, हीच तुम्हाला मी आज प्रार्थना करते. आणि प्रत्येकाला आर्थिक जी काही प्रॉब्लेम आहे, जे प्रश्न आहे ते सुटू दे, प्रत्येकाच्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. आणि प्रत्येकाला एक चांगलं आरोग्य मिळू दे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि आनंद येऊ दे आणि तुमची सेवा प्रत्येक भक्ताकडं करून घ्या. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई आशीर्वाद द्या सर्वांना आणि सर्वांचं कल्याण करा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा छान सेवा करा आणि सेवेचा तुम्ही सुद्धा अनुभव घ्या, कारण माता लक्ष्मीची सेवा ही जागृत आहे. कारण जसं तुम्ही मंत्र कराल तसं आई आपल्याला ऐकत असतात किंवा त्या प्रत्यक्षाने आपल्याला बघत असतात. त्यामुळे जी पण सेवा कराल ती मनोभावे करा. तुम्हाला माता लक्ष्मी आई आशीर्वाद नक्की देईल, तुमचे प्रश्न नक्की सोडतील. फक्त तुम्ही जी सेवा करता ती मनोभावे करा. मंत्र उपचाराने बघा देवसुद्धा जागृत झालेले असतात. कारण मी एवढे जप करते त्यावेळेस देवसुद्धा ऐकत असतात की शीतल माझी पूजा करत आहे आणि ते सुद्धा आशीर्वाद देतात. त्यामुळे बघा माझ्या आयुष्यामध्ये जो बदल झाला, जो माझ्या आयुष्यामध्ये माझं चांगलं झालं आहे, फक्त मी काही मोठी नाही सेवा केली, जी काही रेग्युलर सेवा, जसं मला माता लक्ष्मीची सेवा समजेल, जसं मला आईंचं मार्गदर्शन मिळेल तसं जर मी सेवा करते आणि माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ह्या सेवा मी पोहोचवते. तुम्हीसुद्धा ही सेवा मनोभावे करा आणि तुम्हीसुद्धा अनुभव घ्या. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि आई तुळजाभवानी, आई माता लक्ष्मी तुमच्या सगळ्यांचं रक्षण आणि कल्याण करो हीच त्यांच्याचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत.